Geo Marathi, ते धडक ते धडक.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
गतवर्षीप्रमाणे विटा शहरामध्ये हरे कृष्ण सत्संग विटा आणि हरे कृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट विटा यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपालकाला महोत्सव भव्य स्वरूपात साजरा केला जाणार आहे. त्यानुसार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 ते 9 या काळात विट्यातील मायणी रस्त्यावरील जय मल्टीपर्पज हॉल येथे मोठ्या भक्तिभावात हा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या नेत्रदीपक सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे श्री श्री राधाकृष्ण विग्रहांचा भव्य पंचामृत अभिषेक, सुमधुर भजन, कीर्तन, सुश्राव्य प्रवचन, शृंगार दर्शन, महाआरती आणि सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. तरी या भव्य सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हरे कृष्ण सत्संग विटा आणि हरे कृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट विटा यांच्या वतीने करण्यात आले आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपालकाला महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. हरे कृष्ण सत्संग विटा आणि हरे कृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट विटा यांच्या वतीने या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आलंय. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 ते 9 या कालावधीत विविध कार्यक्रमांचे जंगी नियोजन करण्यात आलंय. हा अभूतपूर्व सोहळा विट्यातील मायणी रस्त्यावरील जय मल्टीपर्पज हॉल येथे संपन्न होणार आहे. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त हजारो भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती दीननाथ गोपदास प्रभूजी यांनी दिली आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna.
Hare Krishna. Hare Krishna सत्संग विटा यांच्या वतीने गत वर्षाप्रमाणे यावर्षी आपल्या विटा पुण्यनगरीमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव व गोपालकाला उत्सव भव्य स्वरूपात साजरा केला जात आहे. हा उत्सव साजरा करण्यामागचा उद्देश हा आहे की आपल्या वैदिक ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की भगवान श्रीकृष्णांचा प्राकट्य दिवस म्हणजे जन्मदिवस जो कोणी उत्साहाने साजरा करतो, भगवंतांचा अभिषेक करून, भगवंतांच्या कथाकीर्तनाचं श्रवण करून, भगवंतांचा प्रसाद ग्रहण करून, तर त्याला भगवान श्रीकृष्णांची विशेष कृपा प्राप्त होते. मग याच उद्देशाच्या पूर्तीसाठी हरे कृष्ण संस्था हा उत्सव आपल्या विटानगरीमध्ये भव्य स्वरूपात साजरा करत आहे, जेणेकरून सर्व विटावासी भाविक भक्तांना श्री श्री राधाकृष्णांची विशेष कृपा प्राप्त व्हावी. म्हणून हरे कृष्ण सत्संग भक्त समुदायांच्या वतीने सर्व विटावासी भाविक भक्तांना विनंती आहे की आपण स्वतः आपल्या सहपरिवार मित्रमंडळींच्या सोबत या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि श्री श्री राधाकृष्णांची विशेष कृपा प्राप्त करा. धन्यवाद. हरे कृष्ण.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.